अखेर बहुचर्चित लोकसभा निवडणुकांचा निकाल आज जाहीर झाला मावळ मतदारसंघातून महायुतीचे आप्पा बारणे तर महाविकास आघाडीमधून संजोग वाघेरे यांची काटे की टक्कर होती पण निकाला अखेरीस सलग तिसऱ्यांदा विजय जल्लोष साजरा करत आणि हॅट्रिक मारत आप्पा बारणे यांची वर्णी लोकसभेला लागलेली आहे आप्पा बारणे यांनी एक लाख मतांची लीड घेताच कर्जत तालुक्यातील बाळासाहेब भवनात शिवसैनिकांनी घोषणा देत आणि फटाके वाजवत जोरदार जल्लोष केला आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमधले घटकपक्ष कर्जत खालापूरमध्ये आप्पा बारणे यांचा प्रचार करत होते सर्वांच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश आलं असून हे श्रेय जनतेचं आणि जनतेच्या प्रेमाचं आहे असं म्हणत शिवसैनिकांनी प्रतिसाद दिला आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंगप्पा बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल अप्पांचा विजय होत असताना महावि महायुतीतील अनेक घटक पक्षांनी फार महत्त्वाची भूमिका या मावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र तोरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आपांची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्या बाबत भाप, त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे दोन हजार अकरापासून महेंद्र थोरे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या ठिकाणी म्हणेल आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने शिवसैनिकांच्या वतीने आपणची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे आणि या, या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि ह्या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते त्यामुळे मी आपण या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आमच्यासारखे सर्व युवा सैनिक पाठी नक्कीच आम्ही आपण सोबत आपणच्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू त्यामुळे आपणचा विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील धन्यवाद ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेटसाठी आजच सबस्क्राईब करा कर्जत विकास यूट्यूब चॅनलला आणि बेलायकॉन दाबायला विसरू नका